हे का तपासायचं असेल तर आपल्याला त्यांच्या राजकारणाचे जे ध्येय धोरण आहे त्याच्यावर थोडं बोललं पाहिजे किंवा ते अभ्यासलं पाहिजे. शिवाजी महाराजांचा जो काळ आहे तो काळ मध्ययुगीन कालखंडातला काळ आहे, ज्याला आपण सगळेजण मुसलमान इतिहास आपण शक्यतो मुसलमानांचा काळ सांगायला असं शिकवलं जातं, पण तसं काही नाही आहे. तो ब्रिटिशांनी केलेला इतिहासाचा राजकीय पद्धतीचा आधुनिक असा भाग आहे. तो आपण केलेला नाही, ब्रिटिशांनी राजकीय हेतून केलेला प्रस्तुत केलेला तो भाग आहे. मराठ्यांचा इतिहास शोधताना शिवाजी महाराजांचे वेगवेगळ्या शेतकऱ्यांविषयीची काय धोरणं होती, अगदी महिलांविषयीची काय धोरणं होती, किंवा नाशिकचा शिवाजी महाराजांचा काय संबंध होता, असं नवीन थोडं बघितलं तर खूप माहिती चांगली आपल्याला मिळते. शिवाजी महाराजांनी बरेच लोक असं म्हणतात त्या शिवाजी महाराज यांना लिहिता वाचता येत नाही, इतिहासात बरं दाखवलं लोक जातात शिवाजी महाराजांना काही कुठल्या शाळेत गेले नाही, लिहिता वाचता काही येत नाही, पण तसं नाही. शिवाजी आज हा एज्युकेशनशी रिलेटेड कार्यक्रम आहे, त्यामुळे शिवाजी महाराजांचं शिक्षणाप्रती काय दृष्टिकोन होता, शिवाजी महाराजांचे शिक्षण हे समीकरण आपण कधी वाचत नाही किंवा त्या बघत नाही. शिवाजी महाराज शिक्षण बघा आता सारखं जरी नसलं, म्हणजे आता इतिहास भूगोल अर्थशास्त्र केंद्र हे विषय जरी शिकवत नसले आणि आता सारख्या त्यावेळी शाळा माध्यमिक प्राथमिक शाळेत जरी नसल्या तर त्यावेळी शिक्षण व्यवस्था होती, त्या व्यवस्थेमध्ये शिवाजी महाराजांच्याकडे लक्ष दिलेलं आपल्याला दिसून येतं. शिवाजी महाराजांचा जो मुलगा आहे, शिवाजी महाराजांना किती मुलं आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का? किती मुलं आहेत? किती मुलं आहेत शिवाजी महाराजांना? कोण सांगेल? शाळेमध्ये शिकलो तुला सांगतोय, शिवाजी महाराजांना दोन मुलं आहेत, एक संभाजी महाराज आणि एक राजाराम महाराज. मुली किती आहेत तुम्हाला सांगतो. शिवाजी महाराजांना मुली होत्या हे आपल्याला बऱ्यापैकी शिकवलं जात नाही, सिलेबसमध्ये सुद्धा नाही. शिवाजी महाराजांना पण मुली होत्या, त्या एकूण त्यांची संख्या 5 मुली शिवाजी महाराजांना, आपल्याला ते माहिती आहे. या सगळ्यांची शिक्षणाची व्यवस्था शिवाजी महाराजांनी केली. संभाजी महाराज हे त्या काळातले मराठ्यांच्या पूर्ण कालखंडातल्या इतिहासातले सगळ्यात शिकलेले असे राजकुमार किंवा राजे. संभाजी महाराजांना एकूण 5 भाषा अवगत, किती भाषा? एकूण 5 भाषा अवगत होत्या आणि त्या 5 भाषेच्या आधारावर त्यांनी एकूण वयाच्या 13-14 वर्षाच्या पर्यंत त्यांनी जवळजवळ 3 ग्रंथाचं लेखन हे केलेलं होतं. हे कधी करू शकणार जर शिवाजी महाराजांनी त्यांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं नसतं. शिक्षण हे 2 प्रकारचं होतं त्यावेळेस, पारंपरिक शिक्षण होतं आणि एक जे व्यवहारासाठी लागलेलं शिक्षण होतं.
लिहिता वाचता येणं, हिशोब करता येणं हे व्यावहारिक शिक्षण होतं आणि पारंपरिक शिक्षण पण होतं. हे 12 बलुतेदार 18 अलुतेदार म्हणजे सुताराचा मुलगा सुतारी काम शिकणार, माळ्याचं माळी शिकणार, म्हाराचं म्हाळ शिकणार. हे जाती व्यवस्थेनुसारचं शिक्षण तर दिलं जात होतं, पण त्यांना ते राज्य त्यांना राज्य करायचं होतं. म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना राज्य व्यवहाराच्या ज्या भाषा आहेत, कारण शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये महाराष्ट्राचा राज्याचा संबंध ज्या ज्या सत्तांशी येणार होता त्याच्यामध्ये मुघल होते, मुघलांची भाषा फारसी होती, ब्रिटिश होते, इंग्रज भाषा होती, पोर्तुगीज होते, डच होते, फ्रेंच होते. या सगळ्या सत्तांशी मराठ्यांच्या राज्याचा संबंध येणार होता आणि त्यामुळे या सगळ्या सत्तांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराजांना भविष्यामध्ये त्यांच्याशी संबंध येणार आहे, त्यामुळे त्यांच्या कशी पूर्ण तयारी करून घ्यायची याचं शिक्षण सुद्धा आपल्याला महाराजांकडे मिळतं. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला गेले, शिवाजी महाराजांचा आणि औरंगजेबाचा भेट आपल्याला असं वाटतं खूप वेळ भेटली असेल, पण त्यांची पूर्ण आयुष्यामध्ये दोघांची भेट फक्त दोनदा झाली. एकदा जुन्नरच्या लढाईमध्ये जेव्हा शिवाजी महाराजांनी नुकतंच स्वराज्याची स्थापना सुरू केली होती आणि त्यावेळेस औरंगजेब जुन्नरचा मुघलांचा सुभेदार होता, तेव्हा झाली आणि दुसरी आग्राच्या भेटीच्या वेळेस झाली. या दोनच वेळेस शिवाजी महाराजांची आणि औरंगजेबाची भेट झाली. दुसऱ्या भेटीच्या वेळेस शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला गेले तेव्हा जाताना त्यांनी संभाजी महाराजांना बरोबर नेलं. लक्षात घ्या, हे याच्यासाठी महत्वाचं आहे. आपल्या पाल्याचं जर उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल तर त्याची जी सुरुवात आहे ती पालकांनी आधीपासूनच केली पाहिजे. त्या येणाऱ्या परिस्थितीला फेस करण्यासाठी त्याला आधीच तयार केलं पाहिजे. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आग्रा भेट आहे. ते याच्या कारणासाठी का शिवाजी महाराजांनी जेव्हा आग्रा भेटीला गेले औरंगजेबाच्या, त्या आग्रा भेटीच्या वेळेस त्यांनी संभाजी महाराजांना बरोबर घेऊन गेले होते. तर संभाजी महाराजांचं वय काय होतं? अगदी 7, 8, 10 अशा आसपास. ज्या प्रदेशामध्ये आपण कधी गेलो नाही, तो शत्रूचा प्रदेश आहे, तिथे जीवाचं काही बरं वाईट होईल माहिती नाही, अशा प्रदेशामध्ये आपल्या लहान लेकराला घेऊन जाणं हे त्याच्या जीवावरचं संकट आहे. अशा वेळी संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज संभाजी राजांना आग्र्याला घेऊन गेले. ते घेऊन जाण्याचं कारण एक होतं, शिवाजी महाराजांना माहिती होतं छत्रपती संभाजी महाराज जेव्हा छत्रपती होतील, त्याच्यानंतर जेव्हा मराठा राज्याचे छत्रपती होतील तेव्हा त्यांचा जो संबंध येणार आहे तो संबंध मुघलांशी येणार आहे. तर त्यावेळेस मुघल ही मोठी सत्ता त्यांची होती आणि या मुघलांशी संबंध आल्यामुळे त्यांचं वैभव, त्यांची ताकद, त्यांचे सरदार, त्यावेळी त्यांचे असलेले राज दरबारातला का, हे सगळ्याची त्यांना माहिती झाली पाहिजे. त्याचबरोबर स्वराज्य विस्तार करायचा असेल तर पुढच्या उत्तरेकडचा प्रदेश माहिती झाला पाहिजे, याची तयारी आजच झाली पाहिजे. यासाठी म्हणून छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांना जीवाची पर्वा न करता, जीवाचा रिस्क घेऊन ते संभाजी राजांना आग्र्याच्या भेटीच्या त्यावेळेस गेले होते. कारण काय आहे, भविष्यामध्ये जे संकट येणार आहे त्या संकटाचा आधीच परिचय झाला पाहिजे, त्याच्याशी मुकाबला करण्यासाठी आधीच तयारी करता आली पाहिजे. यासाठीच म्हणून हे शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना बरोबर घेऊन येण्याचं शिक्षण आहे. आपल्या पाल्याला भविष्यातल्या संकटाशी सुद्धा कसा सामना करायचा, काय संकटाची परिचय करून देण्याचं उत्तम उदाहरण छत्रपती संभाजी महाराज होतं. त्याचबरोबर त्यांनी आपल्या घरामध्ये सुद्धा किंवा आपल्या स्वराज्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा भेद केलेला नाही, दिसत नाही. म्हणजे ज्या संस्कृतीचं आपण खूप सध्या खूप गुणगौरव करतो, आमची संस्कृती खूप महान होती, होती त्याला काही त्याच्याविषयी काही बोललं नाही, पण त्या संस्कृतीचे जे काळे काळे भाग होते ते सगळे भाग शिवाजी महाराजांनी कसे काढून टाकले याचा पर्याय केला. आपण सगळेजण आता अमावस्याला खूप घाबरतो. शिवाजी महाराजांचं लक्षात घ्या, ते वरती सुधारक होते, करते सुधारक. आपण सगळ्या गोष्टी मुहूर्त बघून करत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातल्या सगळ्या महत्वाच्या घटना ह्या अमावस्याच्या दिवशी झालेल्या आहेत. म्हणजे त्यांचा जो राज्याभिषेक झालाय तो राज्याभिषेक 6 जून 1674 ला झालाय. तो 6 जून 1674 ही तारीख जी आहे त्या दिवशी भारतात सगळ्यात डेंजर अमावस्या ज्याला म्हणतात सोमवती अमावस्या, तिथं काहीच केलं जात नाही. अशा अमावस्याच्या दिवशी शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला. धर्मशास्त्रानुसार एखाद्या स्त्रीचा पती मेला, त्यावेळेची परिस्थिती होती 1827ला 29ला सतीबंदीचा कायदा झाला, त्यानंतर ती परिस्थिती बंद झाली. पण त्याच्या आधी जर एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर त्या स्त्रीने सती जायचं असतं जिवंतपणे, अशी सक्ती होती. शहाजी राजांचा मृत्यू झाल्यानंतर राजमाता जिजाबाई सती जायला निघाल्या, पण शिवाजी महाराजांनी त्यांना सती जाण्यापासून वाचवलं. म्हणजे समाजाच्या अनिष्ट रूढी परंपरा यांना फक्त असं झालं पाहिजे असं न म्हणता त्यांनी स्वतःच्या कृतीमधून त्या संपतील कशा आणि समाजाला आदर्श कसा राहील याच्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी केले होते. अनेक गोष्टी शेतकऱ्यांच्या विषयी आपल्याला सांगता येईल. शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या देठालाही हात लावू नये असा नियम केलेला होता. असा नियम का केलेला होता? तर त्याचं कारण असं आहे का त्या कालखंडामध्ये अनेक लढाई नेहमी होत असायच्या. त्या लढाईमध्ये जेव्हा लढाईला सैनिक जायचे तेव्हा ते ज्या गावातून जात होते त्या गावातलं सगळं शेतीचं पीक शेतकऱ्यांनी त्यांच्या वर्षभरासाठी गाईगुरांसाठी असलेला चारा, त्याच्याकडे असलेली वर्षभरातली अन्नधान्य हे सगळं साठवून ठेवलेलं जे असायचं ते सगळं लुटलं जायचं. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी असा सक्तीचा नियम केला होता, त्या सैन्य जेव्हा आपली किंवा मराठ्याचं सैन्य जेव्हा रस्त्याने जाईल त्यावेळेस कुणीही शेतकऱ्यांकडून म्हणजे सैन्य जाताना काही की समजा लढाई झाली, आजच्यासारखं नव्हतं, सकाळी गेला संध्याकाळी आला, लढाई हा 2-2 3-3 4-4 महिने चालायची. आणि त्यामुळे त्या ठिकाणी पोहोचायचं असेल तर दरमजल करत जावं लागायचं. हे एक विशिष्ट काळ दिवसभर चाललं तर तिथं मुक्काम करायला लागायचं. अशा मुक्कामाच्या ठिकाणी तिची व्यवस्था केली जायची, गुरांची, त्या घोड्यांची आणि सैनिकांची, ती आसपासच्या गावाची लूट करून केली जायची. त्यामुळे शेतकऱ्यांकडे असलेलं वर्षभर साठवून लूट आणि सैनिक ते काय त्याचा मोबदला देत नव्हते. आणि म्हणून शिवाजी महाराज असा सक्तीने नियम केला का जर तुम्हाला त्याची गरज पडली असेल तर त्या शेतकऱ्याला उचित दाम द्या, त्याची इच्छा असेल तरच त्याच्याकडून पीक घ्या, असा नियम केल्यामुळे शिवाजी महाराजांचं राज्य त्यांना रयतेचा राजा का म्हणतात, कुळवाडी भूषण का म्हणतात, तर त्याचं मुख्य कारण हे आहे की त्यांनी शेतकऱ्यांचं सुद्धा तेवढंच काळजी घेतली. दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांनी भारतामध्ये सैनिक शहीद झाल्यानंतर, लढाईमध्ये मेल्यानंतर त्याच्या कुटुंबाची व्यवस्था करणारा तत्कालीन काळातला एकमेव राजा होता, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एखादा सैनिक जर लढाईत मेला तर त्याच्यानंतरच्या पूर्ण फॅमिलीच्या पूर्ण जीवन जगण्याची व्यवस्था ही शिवाजी महाराज करत होते. त्याला आपण ज्या याच्यामध्ये आता पेन्शन नावाचा स्कीम म्हणतो, तर पेन्शनची सुरुवात मराठ्यांच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. सैनिक, त्यामुळे सैनिक जो लढायचा तो सैनिक हा पूर्ण प्राणपणाने लढत होता, कारण त्याला त्याच्या मागच्या परिवाराची काळजी होती ती शिवाजी महाराजांनी आधीच घेतली होती. आता तसं नाही, आता आपण तर सैन्यामध्ये म्हणजे भारतीय सैन्यामध्ये तर इतके प्रकार पडलेले आहेत, म्हणजे नवीन जो प्रकार आलेला आहे तो अग्निवीरचा, त्याच्यामध्ये तर तो ट्रेनिंग घेऊन लगेच रिटायर होतो, ते सुरू होते खतम होऊन जातो.
अग्निवीर.
सैन्यामध्ये BSF आहे, अनेक अशा तुकड्या आहेत ज्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला माहिती नाही असं डिस्क्रिमिनेशन आहे. काही लोकांना पूर्ण सवलती मिळतात, काही सैनिकांना सुद्धा पूर्ण सवलती मिळतात, काही सैनिकांना सवलती नाही, पेन्शन नाही, बाकीचं त्याच्यानंतर काही मिळत नाही. अशी स्थिती ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपण इथं राज्य करतो, राज्यकर्ते आहेत, त्यांनी केलेलं आहे, त्या काळामध्ये तसं नव्हतं. त्यामुळे शिवाजी महाराजांचा इतिहास. आणि आणखी एक गोष्ट महत्वाची म्हणजे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्या महापुरुषांची शासकीय, जे बाबासाहेब आंबेडकर शासकीय चरित्र आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांचं आहे, अन्य जे महाराष्ट्रात सुधारक त्यांचे शासनाने एक एक चरित्र प्रकाशित केलेले आहे. पण आपलं दुर्दैव असं आहे का महाराष्ट्रामध्ये जे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण शिवाजी महाराजांचं नाव घेतो, सगळे शासन नाव घेतात, पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं एकही चरित्र शासन मानून एकही चरित्र अजून प्रकाशित झालेलं नाही. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण असं आहे का कुठलंही एखादं चरित्र जर प्रकाशित करायचं असेल तर त्याला तत्कालीन काळातले ओरिजिनल पुरावे लागतात, कागदपत्र लागतात. शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये आता जो जो इतिहास आहे, इतका कॉन्ट्रोवर्सी का तयार होतो शिवाजी महाराजांच्या इतिहासात? प्रत्येक घटना आली का त्याच्यावर काहीतरी मत, त्याच्या विरुद्ध मत, बाजूची मत येतात. त्याचं कारण असं आहे का आपल्याला शिवाजी महाराजांच्या काळातली ओरिजिनल पत्र आपल्याला उपलब्ध नाही. आतापर्यंत उपलब्ध झालेली जी पत्र आहेत ती जवळजवळ 300.